मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 3 दिवस दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये गेलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 3 दिवस दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये गेलेले आहेत. दिल्लीमध्ये आज त्यांच्या 3 सभा होणार आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, दिल्ली विधानसभा निवडणुका आता या पुढच्या महिन्यामध्ये होणार आहे आणि त्यामुळे तिथलं वातावरण शिगेला पोहोचलेलं आहे, प्रचार सुरू आहे, रोड शो सुरू आहे आणि दिल्लीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत. आज 3 सभा होणार आहेत. काय नेमकं एकूण नियोजन करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीचा प्रचार असेल?
दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच आपण बघतोय की कशा प्रकाराने सगळे मराठी बांधव जे आहेत एकत्रित ऑन ग्राउंड दिसून येत आहेत. मग ते कार्यकर्ते म्हणा भाजपचे किंवा इकडचे जे मराठी दिल्लीकर मराठी आहेत ते म्हणा. कालच संध्याकाळी आपण बघितलं जे सगळे 1-2 लाख जे वोटर्स इथे दिल्लीकर मराठी म्हणून राहतात ते सगळे एकत्रित आलेले आणि त्यांनी आपल्या राज्य म्हणजेच maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार केला. आणि तिथेच आपण बघितलं तर दिल्लीकर मराठीसाठी एक वेगळा असा बिगुल वाजला. म्हणजे आता दिल्लीत पण एक मराठी माणूस आणि त्याच्या ज्या मागण्या आहेत त्या कोणत्या प्रकाराने स्वीकारल्या जातील, कशा प्रकाराने ते पूर्ण करणं जातील, या सगळ्यांबद्दल देवेंद्र फडणवीस आज जेव्हा 3 दिवसीय दौऱ्यावर आहेत तर त्यांनी काल संध्याकाळ त्या मराठी बांधवांसाठी जी आहे काढली आणि त्यांना ते प्रॉमिस केलं की ते मराठी माणसासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत ते नक्कीच ते करतील. पुढे आपण बघितलं तर दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजप ज्या प्रकाराने तयार करते आणि वेगवेगळ्या राज्याचे मुख्यमंत्री इथे येत आहेत, त्यातलेच एक maharashtra चे मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस हे आजही 3 वेगवेगळ्या सभा करणार आहेत. भाजपच्या ज्या कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी सभा करणार आहे आणि त्याच्याच पहिले काहीच वेळानंतर ते इथे दिल्ली साहित्य संमेलन याचा जो उद्घाटन आहे, याच्या कार्यालयाचं जो उद्घाटन आहे जे जुन्या maharashtra सदनात आहे तेही त्याचाही उद्घाटन करणार आहे असं समजून येत आहे. जेव्हा देवेंद्र फडणवीस प्रचार करतायत निवडणुकीसाठी तेव्हा maharashtra चे अण्णा हजारे यांनी कशा प्रकाराने अरविंद केजरीवाल यांना भ्रष्ट सांगितलं याच्याबद्दल कुठे ना कुठे लोकांमध्ये त्यांची त्याला त्या गोष्टीला घेऊन जात आहेत. आणि तसंच आम आदमी पार्टी कशा प्रकाराने एक फेलियर राहिली आहे दिल्लीत मागच्या 10 वर्षापासून आणि भाजप आली असती तर यमुना स्वच्छ झाली असती, इथे बेटरमेंट आले असते. अशा गोष्टींना घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दिल्लीच्या जनतामध्ये जात आहेत. आजही 3 जाहीर सभा होणार आहे आणि इथे त्यांचं एक आपण बघितलं तर एक वेगळं स्वागत पण होत आहे, हेही दिसून येत आहे. बासुरी स्वराज जे आहेत त्यांनी काल सांगितलं की कशा प्रकाराने जय भवानी जय शिवाजी हे जो नारा आहे तो काल दिल्लीत चमकलेला असं समजून येत आहे. म्हणून दिल्लीची विधानसभा यावेळेस वेगळी असणार आहे, जिथे मराठी बांधवांचा पण एक कुठे ना कुठे महत्त्वाचा रोल असेल असं समजून येत आहे.
अगदी, त्यामुळे दिल्लीमध्ये भाजपची सत्ता यावी यासाठी सातत्यानं आता महाराष्ट्रामधले सुद्धा नेते तिथे झंझावाती प्रचार करतायत. मुख्यमंत्री सुद्धा दिल्लीला गेलेले आहेत. धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.
Zee 24 taas.